लोकसभा इलेक्शनचे बिगुल वाजल्यानंतर युवा सेनेच्या माध्यमातून खासदार विनायक राऊत यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी युवा सेनेच्या आज महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक पार पडली. येणाऱ्या काळामध्ये सिंद कुडाळ विधानसभा आणि सावंतवाडी विधानसभा या दोन विधानसभांमध्ये प्रत्येक विभागवार युवा सेनेच्या माध्यमातून दौरा होणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये युवा सेनेचे पदाधिकारी, बूथ प्रमुख इथपर्यंत नेमणुका करून युवा सेनेची संघटना मजबूत करणे आणि विनायक राऊत साहेब यांना जास्तीत जास्त मताधिक्य देणे यासाठी आमचे हे युवा सेनेचे निर्धार मेळावे असतील. जी पदवीधरचं जी नोंदणी झाली त्याच्यामध्ये युवा सेनेने एक तंतोतंत सर्व पदाधिकाऱ्यांनी काम केलं आणि जी विक्रमी नोंदणी केली किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी विक्रमी आजपर्यंत नोंदणी झाली ती युवा सेनेच्या माध्यमातून झाली हे सांगण्यास निश्चितच आनंद वाटतो. येणाऱ्या काळामध्ये याच प्रकारे खासदार विनायक राऊत साहेब असतील, आमदार वैभव नाईक असतील, अरुण दुधवडकर असतील आणि आमचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे तरुण मतदार आहेत त्यांना जास्तीत जास्त आज त्यांचा ओढा सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे असतील यांच्याकडे येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त युवकांना आमच्या युवा सेनेमध्ये सामील करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी प्रयत्नशील आहोत. त्याचप्रकारे आमचे कुडाळचे तालुका प्रमुख आहेत योगेश दुरी आहेत, त्यांनी हल्लीच तलाठी भरतीमध्ये जे परीक्षा केंद्र जिल्ह्याच्या बाहेर होतं त्याचप्रकारे काल पण त्यांनी एक मुद्दा उचलून धरला की कोर्टाच्या ज्या परीक्षा होत आहेत, कोर्टाच्या ज्या भरती होत आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची भरती आहे पण त्याची परीक्षा केंद्र जिल्ह्याच्या बाहेर आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना जर परीक्षा द्यायचं असेल तर कोल्हापूरसारख्या ठिकाणी त्यांना जायला लागेल. या संदर्भात लवकरच ज्या ज्या भरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असतील आणि त्यांची भरतीची केंद्र ही सिंधुदुर्ग भरतीच्या म्हणजे परीक्षेची केंद्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असायला पाहिजे, यासाठी लवकरच आम्ही एक मोठं आंदोलन उभं करणार आहोत. त्याचप्रकारे परवा सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येणार आहेत आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर या सर्व दौऱ्यामध्ये युवा सेनेचा पुढाकार असेल आणि जास्तीत जास्त युवक या येणाऱ्या उद्धव साहेबांच्या दौऱ्यामध्ये सामील असू, हेच सांगण्यासाठी आज आमची पत्रकार परिषद होती.